नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी केसांच्या समस्या काय असतील तर यावर अगदी साधा व घरगुती उपाय घेऊन आले आहे. जो उपाय आहे ना तो सहजतेने तुम्ही घरच्या घरी करू शकतात आणि यापासून आपल्या केसांना इतके फायदे होणार आहे की केसांच्या सर्व समस्या आहे ना यावर रामबाण इलाज यामुळे होणार आहे. जसे बऱ्याच जणांचे केस हे इतके गळतात की अगदी हातात येतात, तर बऱ्याच जणांचे केस अगदी लांबसडक जरी दिसत असतील तरी देखील केस मात्र अगदी विरळ असतात, तर लांब असून देखील त्याचा फायदा वाटत नाही, अगदी बारीकशी वेणी येते. काही जणांचे केस दाट जरी असतील तरी यामध्ये डॅन्ड्रफ असते, केस गळत असतात व अगदी रफ असतात. तर केस तुटणे, केसांमध्ये डॅन्ड्रफ असणे, केस गळती होणे, केसांची वाढ खुंटणे व केसांमध्ये डॅन्ड्रफ होऊन फंगल इन्फेक्शन जरी झाले असेल व केस गळून गळून हातामध्ये येऊन अगदी पातळ झाडूसारखे झाले असतील व अकाली पांढरे झाले असतील तर या सर्व समस्यांपासून अगदी सहजतेने यामुळे सुटका होऊन झाडूसारखे केस हे अगदी दाट, सुंदर, लांबसडक आणि काळेभोर होणार आहेत, तसेच मऊ मुलायम देखील होतील. तर यासाठी आपल्याला लागणार आहे आले. आले हे आपल्या केसांकरता खूप उपयुक्त आहे. तर आल्याची प्रथम साल काढून आले स्वच्छ धुवून याप्रमाणे किसून घ्यायचे आहे किंवा तुम्ही अगदी बारीक कुटून घेतले ना तरी देखील चालेल. याप्रमाणे येथे मी आले छान किसून घेतले आहे आणि एक अगदी छोटेसे पात्र घ्या, यामध्ये साधारण पाव वाटी भरून राईचे म्हणजेच मोहरीचे तेल टाका. मोहरीच्या तेलामुळे केस मजबूत होतात व केसांचा रंग देखील टिकून राहतो. तर अगदी पाव वाटी भरून आपण यामध्ये तेल टाकले आहे आणि साधारण 100 ग्रॅम यामध्ये खोबरेल तेल टाका, म्हणजेच साधारण अर्धी वाटी भरून, पाव वाटी जर आपण ते तेल घेतले तर खोबरेल तेल अर्धी वाटी घ्यायचे आहे आणि मंद आचेवर हे गरम करून घ्या. आणि बऱ्याच जणांना वेगवेगळे तेल लावायची सवय असते, तर तुम्हाला हे तेल लावायचे नसतील तर जे तेल तुम्ही वापरत असाल ना त्या तेलाचा वापर केला तरी देखील चालेल, परंतु मी याच तेलाचा वापर करते. किंवा मोहरीच्या म्हणजेच राईच्या तेलाऐवजी आपण तिळाचे तेल घेतले तरी देखील चालेल. तर याप्रमाणे हे बघा बाजूला हे तेल गरम झाले आहे हे आपल्याला दिसत आहे. तर याप्रमाणे हे तेल गरम झाले की गॅस लगेचच बंद करा.
आणि एक पात्र घेऊन यामध्ये जे आपण आले किसून घेतले आहे ते टाकायचे आहे. आणि भीमसेनी कापूर म्हणजेच देशी कापूर, गावठी कापूर, जो कापूर आपण देवासाठी वापरतो तो कापूर घेऊ नका, तर या कापूरचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. तर हा कापूर थोडासा कुटून किंवा हाताने देखील बारीक करून घेतला तरी देखील चालेल. याप्रमाणे कापूरची पावडर तयार करून यामध्ये टाका. हा कापूर आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात, मोठ्या किराण्याच्या दुकानात देखील सहजतेने मिळतो. आणि येथे मी तेल गरम करून घेतले आहे. हे तेल आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे आहे, तर उकळवून घ्यायचे नाही. याप्रमाणे गरम करून घेतलेले तेल यामध्ये टाका आणि हळूहळू संपूर्ण तेल यामध्ये टाकून द्यायचे आहे. हे गरम गरमच तेल यामध्ये टाकायचे आहे ना, म्हणजे आल्याचा जो अर्क आहे ना तो या तेलामध्ये उतरेल आणि जो कापूर आहे तो देखील यामध्ये छान मिक्स होणार आहे. याप्रमाणे हळूहळू संपूर्ण जे तेल आहे हे यामध्ये टाकून द्या. आणि आता याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्या व तयार झालेले तेल तुम्ही एक दिवस असेच झाकून ठेवून द्या किंवा ऊन असेल ना तर उन्हामध्ये हे असेच ठेवले ना तरी देखील चालेल. झाकून ठेवा, फक्त बॉटल जे आहे, पात्र जे आहे ते उन्हामध्ये ठेवा. एका दिवसानंतर हे तेल गाळून घ्या व आठवड्यातून फक्त 2 वेळेस या तेलाने स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत छान मसाज करून घ्या. आणि केस धुताना प्रथम कोमट पाण्याने केस धुवा. यानंतर जो शॅम्पू तुम्ही वापरत असाल त्या शॅम्पूने केस स्वच्छ धुवून अगदी 1 चमचा भरून दह्याने शेवटी केसांना मसाज करून नंतर पुन्हा कोमट पाण्याने केस स्वच्छ धुवा. हे फक्त जर तुम्ही आठवड्यातून 2 वेळेस केले ना तरी तुम्हाला एका आठवड्यात लगेच लक्षात येणार आहे की आपल्या केसांमध्ये फरक दिसत आहे, केस गळायचे थांबले आहेत. आणि जर तुम्ही पुढे देखील हा उपाय कंटिन्यू केला तर अकाली पांढरे झालेले जे केस आहेत, केसांमध्ये डॅन्ड्रफ असेल, फंगल इन्फेक्शन असेल, केसांची वाढ होत नसेल, केसांची वाढ खुंटली असेल तर या समस्या देखील निघून जातील. केस भरभरून वाढून काळेभोर सुंदर मऊ मुलायम व दाट देखील होण्यास यामुळे मदत होते.
आणि हे जे तेल आहे हे तेल तुम्ही एका बॉटलमध्ये भरून 2 ते 3 महिने देखील सहजतेने वापरू शकतात. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच या तेलाचा वापर करा. यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता केसांना पूर्णपणे फायदा होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग व्हिडिओ तर आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.